हाय मित्रांनो, तर आज आम्ही चाललोय नांगरणी स्पर्धा बघायला आणि आज सुजल कुठेतरी चालला आहे.
ह्याला दाखव, ह्याला दाखव. एकदम खावा आला घरात कोण नाही म्हणून एकट्याला.
खाऊ, त्याला खाऊ कमी लागतो हो. आणि आज आम्ही चाललोय, कुठे चाललेलो आपण?
तिकडं आपल्या कुठं आरवले.
आरवलीत. आरवलीत चाललोय आज आम्ही नांगरणी स्पर्धेला दोघं जण. तर मग जाऊ आणि बघू. आज पहिला दिवस आहे नांगरणी स्पर्धेचा. काल पण झाल्या खेरशेतला, पण काय जायला नाही भेटला. तर आता आम्ही चाललोय दोघं जण. तर आपण आता कामते घाट उतरलोय पूर्ण. यावं लागतंय. आम्ही चाललोय नांगरणी स्पर्धेला. तर तीन चार ठिकाणी झाले आणि परत दिसून मी आज चाललोय. काय झालं बघ. आता हायवे पण एकदम मस्त झालाय. आणि आज एकदम पाऊस पण येऊन जाऊन आहे, काय कंटिन्यू काही लागत नाही पाऊस, ते एक चांगलं आहे. तर मग जाऊया, आता सावर्ड्यात पोहोचीन 5 मिनिटात. तर मित्रांनो, आता आपण थांबलोय सावर्डा हायवेवर.
हॅलो,
तन्मयचा मित्र येतोय. सो आता आम्ही थांबलोय दोघं जण. तिकडून येणार आहे ह्या साईडीन, तर त्यासाठी थांबलोय ते. आणि तो आला की निघू 2च मिनिटात. आता बघून घ्या हायवे. सीन पण एकदम खतरनाक वाटतं आज. काय तर हे दोघं जण आणि अजून दोघं जण पाठी आहेत, काय माहित कुठं आहेत. हे दोघं जण आले आहेत आणि एक जण आमची गाडी, अजून एक पाठी आहे. तर आता आम्ही चाललोय, तर पोहोचू. किती मिनिटात पोहोचू? किती मिनिटं लागतील? अजून 20 मिनिटं लागतील आम्हाला इथून जायला. एक जण आम्ही गाड्या लावतोय. अरे काय केलंय त्याला गाडी लावायला जागा नाही, आम्ही FZ हलवली. उलटा केलाय वय फोन. तर सगळे आम्ही पोहोचलोय. पब्लिक रास आहे, पाठी आहे, दिसत नाही तू, दिसायचा असाल तर पाठी आहे. नाडा बांधतोय अवघड, नाडा बांधतोय.
हे बघ, स्वयं पेट्रोल सागर भाई दिला आता तुला.
तर आता आम्ही चाललोय, चाललोय का पोहोचलोच. पब्लिक एकदम खतरनाक आहे बघा पब्लिक.
सुटली सुटली हा, पहिली जोडी सुटली.
एक सुटली की साहिलने पळवलं आणखी पहिली.
आकाश गती वाढायला पाहिजे, एकापेक्षा एक सरळ जोडी पळायला पाहिजे. या जोडीकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत. चल आकाश, पावलं उचलायला पाहिजे. अप्रतिम धावणारी जोडी.
रॅलिंगच्या दिशेने काय जातोय? चल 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 चल, शेवटच्या टप्प्यामध्ये
आता आलो यांच्या बैलांची मुलाखत घ्यायची आपल्याला. चेतक आणि कॉकटेल आणि पुष्पा.
आणि पुष्पा
आज पुष्पा पण आणला आहे बाई, ज्यांनी छकडी शर्यत आपला नाव करून सोडला तोच आपला पुष्पा.
चला 11 दिवस
मग गट्टूच बनवला एकदम.
तुला काय
आज कोण कोण बांधणार आहे?
आज पुष्पा आणि आपल्या चिक्या राज ड्रायव्हरचा चिक्या.
तो तर तिकडे बांधला आहे वाटतं.
चिक्या तिकडे आहे. कॉकटेल आणि आपला चेतक. काल गादा गेली रे आमची, उशिरा पाहिलं ना म्हणून गादा गेली आमची.
मालक बोचा घालत होतोय बैलाचा. नापास झालाय सगळ्यात. आणि इथं
सगळे या नादामुळे माझे सगळे विषय राहिलेत.
आणि हा मालक आणि बैल मालकालाच मारतोय. अरे आला आला, हो हो हो,
हा बघ आता मारतो व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. ते जवळ मारत
हा तोच ना तो सगळा एकदम खतरनाक आहे.
नाही मारत.
मालक लय घाबरे रे, फक्त मालक शेण काढायला ठेवलेला आहे. ती पण उचल, पुढची पण उचल.
पुढची पण उचल आता आला उडू. सकाळी काय काल पण नाही अंडीच्या
तर आज आपली किती नंबरला आहे?
79 80.
आणखी दोन नाद करायचा नाही. बघा कसा चिखलीकरांचा पळतोय. हो हो, आणि पाखऱ्याची जोडी आहे. वाव, काय जबरदस्त जोडी आखली मित्रांनो.
14 सेकंद 10 पॉइंट.
एकापेक्षा एक सरस आणि
आला वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात. जबरदस्त छकड्याला पळणारा हा हंटर आहे, स्वतः ड्रायव्हर स्वतः मालक. येऊ दे जोरात, अतिशय सुंदर.
चॉकलेट, हा हा हा, ऊन पडलं चॉकलेट विसरून चालणार नाही. चल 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 चल, गतिमान व्हायला पाहिजे. आकाशच्या पावलात जादू आहे, आकाशच्या हातामध्ये जादू आहे आणि तीच रट छातीत टाकून या ठिकाणी जबरदस्त.
आली नाही आला
अतिशय सुंदर अशी जोडी पळते.
टाइमच चालू झाला नाही.
तुरळकरांचा घरचा साथ पळतोय सुंदर आणि बंटी पळतोय. वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ओंकार घाणेकर.
आणि सगळ्यांनी झापूक झुपूक पाऊस आला आणि झापूक झुपूक सगळ्यांनी चात्रा कोल्ली नाहीत.
जोडी आली नाही तर जोडी स्पर्धेत पळणार नाही. अरे बाबांनो, छत्र्या उघडायच्या ना. एवढ्या बारीक बारीक पावसात जर आपण भिजलो नाही तर आपण स्पर्धेला आलो कसला?
16 सेकंदाला मैदान लॉक झाले. 16 सेकंद.
सगळे बैल बांधलेले आहे बघा. बुलेट त्याच्या बाजूला आहे सुंदर स्वयंचा. त्याचं नाव काय बोला? शिवा ना? हा बघा, त्याचं नाव शिवा. बाजूचं नाव नाही माहिती.
साई व्ह्यू एकदम टॉपचा.
सुंदर अशी जोडी सुटली बघा. बघ्या डॉन कसा पळतोय, जोडीला पावर आहे. अमोल गुरवच्या नाद करायचा नाही. चल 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 चल, वाढव वाढव वाढव. आला 14 आहे.
चेतक आणि कॉकटेल.
निश्चितच ही काय वाऱ्याच्या वेगाने धावणारी जोडी आहे.
आणि अर्धे आता संपत आलेत गावठी आणि घाटी चालू होतील.
64 नंबरला कृष्णा कुमार कोटिवरीवाले बाबले जिले आणि रामू घुमणे सुट्टी करण्यासाठी आणि पुन्हा एकदा जोडीची जोडी आहे ती देवा गुरवच्या हातामध्ये. हो हो हो, वेगाची जोडी होती. आणि पिंक्या येतोय पळायला. 68 नंबरला चालणे गणपत कदम मुंडो. आपली जोडी पुढे घ्या. चालणे गणपत कदम मुंडो. एक उत्तम नियोजन असलेली स्पर्धा मित्रांनो. या संघर्ष मित्रमंडळ कडवई धामी पडतील, कारण या ठिकाणी आदरणीय सुभाषजी धामणाक असतील, शिवराजजी मिते असतील, प्रकाशजी धामणाक असतील, साधू धामणाक असतील, हे आधारस्तंभ आहेत, सर्वे सर्व आहेत. हो हो हो, काय जोडी पडते, जबरदस्त जोडी पडते. चल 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 चल, वळव. चल चल, रॅलिंगला नाचून येऊ दे. याचा नादच करायचा नाही. जोडी चांगली पळवतोय.
मालक हो हो, त्याच्या जवळ जाऊ नका त्याच्या. अरे हो हो, मालक यार, मालक जा.
या ठिकाणी
काय आटा
गाड्या आत नाही येत. माझी मगाशी किती गाडी पळाली.
तर तो आत पण बाहेरचा कमी पडला कोदरीच्या. चेतकला तू मोठा बैल बघ.
अरे फिरला तो बैल, फिरला
आता सगळे घाटी चालू आहे, अजून चालू नाही झाले. झोपायचं चालू आहे घाटी. पहिल्या 10 जोड्या आल्यात. हा आपला सुंदर आणि बुलेट. पुढे घे माझ्या. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय घरी. जरा घरी काम आहे, घरातनं फोन आलेला म्हणून चाललोय. 4:30 वाजलेत. बोलतो आता जाऊया. मित्राचा म्हणून बैल पळाला, त्याचा नंबर होणार 2 किंवा 3. तर मग आम्ही आता निघालो. आपला कुठला हायवे हा? हायवे का नाम क्या है यार? अरवली. अरवली नाही रे, मुंबई गोवा हायवे. तर हा मुंबई गोवा हायवे, काम एकदम ओके मध्ये आहे. तर आता आम्ही चाललो घरी. गाडी नको घेऊ आपली. दाखवतो मला हायवे डायमंड. आज व्ह्यू, आज जरा पाऊस पण एकदम मस्त होता. चला मग जाऊया घरी. बाय. तर ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा.